मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना अंतर्गत लाडका बहू योजना या योजनेसाठी महाराष्ट्रातले एक लाख चौतीस हजार तरुण आज, आज किमान अधिक सहा महिन्या नंतर पाच महिन्याचा अकरा महिन्यापासून वेगवेगळ्या सरकारी खात्यामध्ये कार्यरत आहे या तरुणांना त्यांची निवड करत असतात त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आश्वासन दिलेलं होत की आधी प्रशिक्षण घ्या आणि त्यानंतर त्याच ठिकाणी तुम्हाला परमाण करू परंतु ही निवडणुकीच्या तोंडावर एक भूल होती असं आता हळूहळू हो स्पष्ट व्हायला आलेलं आहे आणि या सर्व तरुणांना ज्यांनी त्यावरच्या मुख्यमंत्र्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपले असणारे व्यवसाय आपले असणारे खाजगी क्षेत्रातल्या नोकऱ्या सोडून सरकारी नोकरीमध्ये दे संधी मिळते म्हणून त्या प्रशिक्षण योजनेमध्ये सहभागी झाले दे। आणि आज सरकार त्यांना वाऱ्यावर हे चित्र बरोबर नाही यासाठी आदरणीय तुकाराम बाबा महाराजांनी संपूर्ण महाराष्ट्र काढून त्या सर्व महाराष्ट्रांच संघटन केलं आंदोलन केली दिल्ली काढली त्यामुळं पाच महिन्याची मुदतवाढ झाली आणि ती मुदतवाढ तीस तारखेला ती सप्टेंबरला संपते आहे तेव्हा इकडून पुढं एक मोठं आंदोलन करावं लागेल परमानंट राहून दे पण आई त्याच्यामध्ये काही भरून कात्राडी स्वरूपामध्ये या पाहिजे की आपली प्रमुख मागणी सांगलीमध्ये आलेल्या आंदोलनाला मी पाठिंबा दिलेला होता ठिकठिकाणी जेवढी आंदोलन झाली त्या सगळ्या आंदोलनाला स्वाभिमानी शक्ती सरकारचा पाठिंबा होताच घरी आई तीस तारखेला एकनाथ शिंदे साहेबांनी तुकाराम महाराजांना चर्चेसाठी बोलवडला आहे त्या तर काय होतंय बघू अन्यथा एक मोठा संघर्ष आपल्याला सगळ्यांना मिळून महाराष्ट्रात करायचा आहे एवढंच मी आपल्या सगळ्यांना आशा